नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. भाजपची सत्ता असलेल्या गुजरातच्या राजकारणात एका दिवसात मोठा कायापालट झाल्याचं पाहायला मिळालं. गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल सोडून सर्वच मंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळं खळबळ उडाली. राजीनाम्यापूर्वी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीनंतर राजीनामे स्वीकारले गेले. महत्त्वाचं म्हणजे सर्व मंत्र्यांचे राजीनामे खिशात होते. या राजीनामा पत्रांवरती सह्याही होत्या. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर सर्व मंत्र्यांनी खिशातून आपले राजीनामे बाहेर काढले आणि लगेचच दुसऱ्या दिवशी सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा गुजरातच्या गांधीनगरमधील महात्मा मंदिरात पार पडला. शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची मुख्य उपस्थिती होती. गुजरातमध्ये राज्य मंत्रिमंडळात मागील कार्यकाळातील सहा मंत्र्यांना कायम ठेवत मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी एकोणीस नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात जागा दिली आहे. कनुभाई पटेल, ऋषिकेश पटेल, कुंवरजी बवालिया, Harsh Sanghavi, प्रफुल्ल पंशेरिया, पुरुषोत्तम सोलंकी हे सहा मंत्री कायम आहेत. तर संघवी आणि पंशेरिया यांनी नव्यानं शपथ घेतली आहे. नवीन मंत्रिमंडळात आता नऊ कॅबिनेट मंत्री, तेरा राज्यमंत्री आणि तीन स्वतंत्र कार्यभार राज्यमंत्री यांचा समावेश आहे. Harsh Sanghavi यांना उपमुख्यमंत्री म्हणून बढती देण्यात आली आहे. तर क्रिकेटपटू रवींद्र जडेजा यांची पत्नी रिवाबा जडेजा यांच्यासह तीन महिलांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. नव्या मंत्रिमंडळात आठ मंत्री पटेल समाजाचे आहेत. तर मंत्रिमंडळाचा एकूण आकार हा सतरा वरून वाढून सव्वीस सदस्यांचा झालाय. गुजरातच्या मंत्रिमंडळात झालेला हा बदल दोन हजार सत्तावीसच्या विधानसभा निवडणुका आणि काही महिन्यांवर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं महत्त्वाचा मानला जातोय. भूपेंद्र पटेल यांची दोन हजार बावीस मध्ये पुन्हा मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तेव्हापासूनच तीन वर्षांसाठी कोणतेही मंत्रिमंडळ बदल झाले नव्हते. दोन हजार सत्तावीस मध्ये निवडणुका होणार आहेत. याला निवडणुकीची तयारी म्हणून पाहिलं जात आहे. तर राजकीय तज्ज्ञांच्या मते सध्याच्या सरकारमधील बहुतेक मंत्री हे भाजप हायकमांडच्या अपेक्षा पूर्ण करण्यात अपयशी ठरल्याचं म्हटलं जात आहे. मात्र या दरम्यान सगळ्यात जास्त चर्चेचा विषय ठरलेत ते आठवी पास असलेले मंत्री Harsh Sanghavi. आठवी पर्यंतचं शिक्षण झालेले Harsh Sanghavi यांच्याकडे मंत्रिपदाचे एवढे महत्त्वाचे खाते असल्यानं ते चर्चेत आहेत. मात्र भारताच्या राजकारणात हे नवीन नाहीये. आपल्या देशात राजकारण सोडलं तर सर्व क्षेत्रात शिक्षणाला फार महत्त्व दिलं जातं, पण राजकारणात असा कोणताही क्रायटेरिया नाहीये.
Harsh Sanghavi यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांचं शिक्षण हे कमी असलं तरी त्यांच्यावर पक्षानं विश्वास कमी वयातच टाकला होता. Harsh Sanghavi अतिशय कमी वयात राजकारणात सक्रिय झाले. पंधराव्या वर्षी त्यांनी भाजपच्या युवा मोर्चामध्ये काम करण्यास सुरुवात केली. यानंतर युवा मोर्चाचे तत्कालीन राष्ट्रीय अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी संघवी यांना कार्यकारिणीमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. दोन हजार बारा साली अवघ्या सत्तावीसव्या वर्षी सुरत जिल्ह्यातील माजुरा विधानसभा मतदारसंघातून Harsh Sanghavi आमदार बनले होते. दोन हजार एकवीस मध्ये त्यांना पहिल्यांदा मंत्रिपदी संधी मिळाली. छत्तीसव्या वर्षी त्यांच्याकडे गृहराज्यमंत्री पद सोपवण्यात आलं आणि आता अवघ्या चाळीसव्या वर्षी Harsh Sanghavi यांना भाजपच्या नेतृत्वानं थेट उपमुख्यमंत्री पदावरती संधी दिली आहे. त्यामुळेच त्यांची तुलना आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी होतीये. जैन समाजातून येणारे Harsh Sanghavi हे राजकारणाआधी हिरे व्यापारी म्हणून प्रसिद्ध होते. संघवी यांचा गिरनार कॉर्पोरेशन नावाचा हिऱ्यांचा कारखाना देखील आहे. गुजरातच्या व्यापारी वर्गात त्यांचा चांगला प्रभाव आहे.